नमस्कार मित्रांनो, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे यांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सोलापूर येथे झाला. त्यांनी दयानंद कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. सुशील कुमार शिंदे यांनी सोलापूरच्या उच्च न्यायालयात बेलिफ म्हणून कारकीर्द सुरू केली. नंतर त्यांनी महाराष्ट्र सी आय डीमध्ये काम केले. नंतर त्यांनी भारतीय काँग्रेस पक्षातून निवडणूक लढवले, राजकारणात यशस्वी झाले. त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आंध्र प्रदेशचे राज्यपाल पदाची जबाबदारी, तर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मनमोहन सिंग मंत्रिमंडळात भारताचे गृहमंत्री अशी अनेक पदे भूषवली आहेत. सुशील कुमार शिंदे यांनी महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून सलग नऊ वेळा अर्थसंकल्प मांडला होता. तर मित्रांनो, सुशील कुमार शिंदे यांचे नाव राजकारणात आदराने घेतले जाते. तर ही आहे राजकारणातील माहिती. चला जाणून घेऊया त्यांच्या कुटुंबाबद्दल. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सुशील कुमार शिंदे यांच्या पत्नीचे नाव उज्ज्वलाताई शिंदे. तर सुशील कुमार शिंदे आणि उज्ज्वलाताई यांचा प्रेमविवाह आहे. या दोघांनी तीन मुली असून त्यांची मोठी मुलगी स्मृती प्रीती आणि धाकटी मुलगी प्रणिती शिंदे आहे. सुशील कुमार शिंदे यांची धाकटी लेक प्रणिती शिंदे या आपल्या वडिलांचा राजकारणातील वारसा उत्तमरित्या चालवतात. त्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरच्या खासदार झाल्या आहेत. तर सुशील कुमार शिंदे यांच्या दोन मुलींचे लग्न झाले असून त्यांच्या जावयाचे नाव राजेश श्रॉफ आणि संजय पहारे असे आहे. तर मित्रांनो, सुशील कुमार शिंदे यांचे जावई अतिशय श्रीमंत आहेत व त्यांची तिसरी मुलगी प्रणिती सध्या अविवाहित असून लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आणि तिचा होणारा नवरा आणि सुशील कुमार शिंदे यांचा धाकटा जावई कोण असणार असा प्रश्न सर्व चाहत्याच्या मनात पडलाय. आपल्या सुप्रसिद्ध राजकारणी राहुल गांधी हा होणार आहे असे सध्या चर्चा सुरू व्हायरल आहे. तर मित्रांनो, या दोघांची जोडी योग्य आहे का आणि सुशील कुमार शिंदे यांचा धाकटा जावई राहुल गांधी हा योग्य आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.